कमलेश कन्हैयालाल कपासी, वैसे तो मुझे सब कमली बुलाते हैं, हा डायलॉग तुम्ही ऐकला आहे का? हा डायलॉग आहे संजू या चित्रपटामधला. या चित्रपटामध्ये रणबीर कपूरने संजय दत्तची भूमिका साकारली होती आणि कमलीची भूमिका विकी कौशलने. पण खऱ्या आयुष्यात कमलीचं नाव तुम्हाला माहिती आहे का? तर कमलेशचं नाव आहे परेश गिलानी. हो, तोच परेश ज्याने संजय दत्तच्या आयुष्यात तुरुंगापासून कोर्टापर्यंत, दारूच्या नशेपासून आयुष्याच्या अंधाऱ्या गर्देत आणि तिथून परत बाहेर येईपर्यंत जो कायम त्याच्या पाठीशी उभा राहिला. पण कोण आहे हा परेश गिलानी? हॉलिवूडच्या लाईफस्टाईलमध्ये रमलेला एक अमेरिकन उद्योजक की भारताच्या एका सुपुत्रासाठी सर्वस्व पणाला लावणारा खरा मित्र? आणि त्यांच्या भेटीच्या पाठीमागे आहे एक भावनिक कहाणी, ज्यात आहे प्रेम, वेदना आणि संजूचं खरं आयुष्य. आज viral charchaमध्ये आपण उलगडणार आहोत संजूमधील कमलेशच्या मागचं खरं नातं आणि सांगणार आहोत ते सगळं जे पडद्यावर कधीच दिसलं नाही. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. दोन हजार अठरामध्ये राजकुमार हिरानी दिग्दर्शक संजू चित्रपट प्रदर्शित झाला आणि पहिल्याच दिवशी चौतीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटीचा गल्ला जमवून बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला. दुसऱ्या दिवशी तर त्र्याहत्तर कोटींचा आकडा पार पडला. या चित्रपटात अनेक भावनिक, विनोदी आणि धक्कादायक प्रसंग होते, पण एक पात्र कमलेश कन्हैयालाल कपासी सगळ्यांच्या मनात घर करून गेला. अभिनेता विकी कौशलने साकारलेला हा रोल इतका प्रभावी होता की लोकांना खरंच वाटलं की संजय दत्तच्या आयुष्यात असा एक कमली नावाचा मित्र आहे म्हणून. चित्रपटात दाखवलेले प्रसंग, न्यूयॉर्कमधील भेट, रेड जॅकेटचा किस्सा, संकटात सोबत उभा राहणारा मित्र, हे सगळं लोकांनी खरं मानलं, पण हकीकत वेगळी होती. खऱ्या आयुष्यात संजय दत्तच्या या कमलीचे नाव आहे परेश गिलानी. परेश हे बी पी जी मोटर्सचे सी ई ओ आणि चेअरमॅन आहेत, एक यशस्वी उद्योजक. त्यांचे काम इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट्सवर काम करणे, जगभरातील मोठ्या टेक्नॉलॉजी आणि एनर्जी प्रोजेक्टशी निगडीत. ते Moon Express, D V D Motors Corporation, Y M Incorporation आणि केस पॉईंट सारख्या कंपन्यांसाठी काम करतात. अजून आश्चर्याची गोष्ट म्हणजे नुकतेच ते भारतात आले होते रतन टाटा यांच्यासोबत एक प्रोजेक्ट घेऊन. हा प्रोजेक्ट भारतातील गावांमधील पाण्याची समस्या सोडवण्यावर आधारित होता. म्हणजे हा कमली फक्त मित्रच नाही तर समाजासाठी काम करणारा मोठा बिझनेसमॅनही होता. आता प्रश्न, संजय दत्त आणि परेश गिलानीची भेट झाली कशी? परेशचा जन्म जरी यू एस एमध्ये झाला असला तरी ते गुजराती कुटुंबातून आले आहेत. त्यांचं संपूर्ण शिक्षण अमेरिकेत झालं आणि करिअरची सुरुवातही तिथूनच झाली. जसं की तुम्ही चित्रपटात बघितलं, एकोणावीसशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशीचा काळ संजय दत्तची आई नरगिस दत्त न्यूयॉर्कमध्ये कॅन्सरवर उपचार घेत होत्या. त्याच काळात एक तरुण मुलगा परेश गिलानी आपल्या आवडत्या अभिनेत्याला भेटायला रुग्णालयात आला. हो, तो तरुण म्हणजे परेशच. परेश संजयचे फॅन म्हणून आले होते, पण त्या पहिल्या भेटीतच काहीतरी जुळून आलं. ही भेट एका साध्या फॅन मुमेंटपासून सुरू झाली आणि पुढे एक आयुष्यभराची मैत्री बनली. चित्रपटात विकी कौशलच्या पात्राचं पाळीव नाव कमली होतं, पण खऱ्या आयुष्यात संजय दत्तने परेशला दिलेलं नाव होतं पाडिया. आता हे नाव का दिलं हे फक्त संजय आणि परेशलाच ठाऊक आहे. त्यांच्या गप्पा, त्यांचे किस्से, न्यूयॉर्कच्या रस्त्यांवरून केलेली भटकंती हे सर्व केवळ त्यांच्या आठवणीत साठलेलं. चित्रपटात कमलीने एक रेड कलरचा जॅकेट घातलेला दाखवला, ज्यामुळे तो आयकॉनिक बनला. पण खऱ्या गोष्टीत संजय दत्तने परेशला दिलं होतं एक लाल रंगाचा शर्ट. तो शर्ट त्यांच्यासाठी फक्त कपडा नव्हता, तो मैत्रीचा एक प्रतीक होता. संजय दत्तच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले, ड्रग्ज, तुरुंगवास, कोर्ट केस, मीडिया ट्रायल, पण परेश गिलानीने कधीच त्याची साथ सोडली नाही. संकटाच्या काळात फक्त चांगल्या दिवसात नाही तर वाईट दिवसातही सोबत राहणारा मित्र किती महत्त्वाचा असतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजय आणि परेशची मैत्री. संजू चित्रपटात बरंच काही दाखवलं, पण काही गोष्टी गुप्त ठेवल्या. परेश गिलानीचं व्यावसायिक यश, सामाजिक कार्यातील योगदान आणि संजयला भावनिक आधार देण्याची त्यांची पद्धत, हे सगळं मोठ्या पडद्यावर आलंच नाही. कदाचित हेच त्या दोघांच्या मैत्रीचं सौंदर्य आहे. खऱ्या नात्यांना मोठा पडदा लागत नाही. आज आपण बऱ्याचदा पाहतो, लोक सोशल मीडियावर मैत्रीचे फोटोज टाकतात, बेस्टीज गोल्स लिहितात, पण खरी मैत्री तीच जी जगासमोर दाखवायची नसते, फक्त जपायची असते. संजय आणि परेशची गोष्ट आपल्याला शिकवते की खरे मित्र तेच जे तुमच्यासोबत लाईफ टाईममध्ये नाही तर अंधारातही उभे असतात. कमलेश सिनेमात काल्पनिक असला तरी खरा कमली परेश गिलानी हा एक जिवंत उदाहरण आहे की मित्र हा देवाने दिलेला परिवार असतो. तर तुमच्या आयुष्यात असा कोणी मित्र आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha. आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.